कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर खेडमधील भोस्ते घाटाच्या पायथ्याशी अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गावर अपघात, भोस्ते घाटाच्या पायथ्याशी झाला अपघात. खासगी आराम बस वॅगनर कारमध्ये अपघात. अपघातात एक जण गंभीर तर एक किरकोळ जखमी. मुंबई गोवा महामार्गावर खेडमधील भोस्ते घाटाच्या पायथ्याशी वेरळ येथे खासगी आराम बस आणि वॅगनर कारमध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. वॅगनर कारच्या दर्शनी भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात वॅगनर कारमधील एक जण गंभीर जखमी असून एक जण किरकोळ जखमी असल्याची प्राथमिक माहिती उपलब्ध झाली आहे. खासगी आराम बस ही सिंधुदुर्ग येथून मुंबईच्या दिशेनं जात होती तर वॅगनर ही मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जात होती. वेरळ येथील भोस्ते घाटाच्या पायथ्याशी असणाऱ्या डायव्हर्जन नजीक आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघातानंतर खेड पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि जखमींना चिपळूण येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.